सोन्याची झळाळी आता चांगलीच वाढलेली आहे, कारण सोनं हे एक लाखांच्या उंबरठ्यावरती पोहोचलेलं आहे. सोन्याच्या दरात पुन्हा एकदा हजार रुपयांची वाढ झालेली आहे. सोन्याचे दर प्रतितोळा सत्त्याण्णव हजार रुपयांवरती पोहोचलेले आहेत. जागतिक पातळीवरती सोन्याला मागणी वाढल्यानं दरांमध्ये देखील याचा परिणाम पाहायला मिळतो आहे. सोन्याचे दर हे उच्चांकी स्थानावरती पोहोचलेले आहेत. सोनं आज सत्त्याण्णव हजार प्रतितोळा या किमतीवरती पोहोचलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सचिन गोसावी. सचिन, सोनं आता एक लाखांच्या उंबरठ्यावरती पोहोचलेलं आहे. आजचा दर हा सत्त्याण्णव हजारांवरती आहे.
निश्चितच प्रथमेश, आपण जर बघितलं तर सोन्याच्या दरात सातत्याने दरवाढ सुरू आहे. पंधरा दिवसापूर्वी सोन्याचे दर हे अचानक घसरायला सुरुवात झाली होती. त्यानंतर पुन्हा टेरिफ वॉर सुरू झाल्यामुळे सोन्याच्या दरात गुंतवणूक वाढली आणि त्यानंतर सोन्याचे दर हे वाढायला सुरुवात झालेली आहे. आज जर आपण बघितलं तर सोन्याचे दर हे सत्त्याण्णव हजार रुपये प्रति तोळा जीएसटी सह आहेत, तर चांदीचे दर देखील एक लाखाच्या वर गेल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आज सोन्याच्या दरात एक हजार रुपयांनी प्रति तोळा आणि चांदीच्या दरात एक हजार रुपयांनी प्रति किलो वाढ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण बघितलं तर अमेरिकेने टेरिफ रेटच्या संदर्भात जे निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाचा परिणाम हा आंतरराष्ट्रीय बाजारावर होतो आहे. त्याच पद्धतीने अमेरिका आणि चायना चायना ह्या दोन ज्या मोठ्या अर्थव्यवस्था आहे यांच्या टेरिफवरून जो वाद सुरू आहे त्याचा देखील आंतरराष्ट्रीय बाजारावर परिणाम होतो आहे. त्यामुळे गुंतवणूकदार कुठेतरी सोन्या चांदीमध्ये गुंतवणूक करण्याकडे वळलेले आहेत. त्याच पद्धतीने भारतात लग्नसराई आणि सणोत्सव सुरू असल्यामुळे सोन्याची मागणी वाढली आहे. त्यामुळे सोन्याचे दर हे सातत्याने वाढत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
अगदी अगदी सचिन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहिती संदर्भात.